मंडळी, आयुष्य जगत असताना आपण अनेक वाईट गोष्टी जवळ बाळगून असतो, अनेक वाईट गोष्टींच्या सवयी आपण लावून घेतो. त्या सवयी सोडणं फार महत्त्वाचं आहे. जर त्या सवयी आपण वेळीच सोडल्या नाही तर आयुष्य बरबाद झालेच म्हणून समजा. त्यामुळं आपलं आयुष्य जर बरबाद करायचं नसेल तर कोणत्या गोष्टी आपण सोडायला हव्यात हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. कुणालाही जामीन राहू नका, तेही आंधळेपणानं. उधार दिलेले पैसे मागण्यास लाज बाळगू नका, कारण ते तुमच्या कष्टाचे पैसे आहेत. तुमच्या पगाराचा आकडा कुणालाही सांगू नका. नीट पारख केल्याशिवाय कुणालाही जवळ करू नका. घरातील खाजगी गोष्टी चुकूनही बाहेरच्याला सांगू नका, कारण लोक कधीही गैरफायदा घेतील. तुमच्याकडे असणारे कौशल्य फुकट वाटू नका, योग्य तो मोबदला घ्या. सोडून गेलेल्या व्यक्तीसाठी जास्त काळ शोक करत बसू नका. जे आहेत त्यांची काळजी घ्या. भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या, अन्यथा भावनांचा स्फोट होतो. देवावर विश्वास ठेवा अगर ठेवू नका, मात्र माणुसकी जपा. सोशल मीडिया, टीव्हीवर मालिका, चित्रपटांमध्ये जे दिसतं ते वास्तवात नसतं हे लक्षात ठेवा. सतत तक्रार करणं, रडणं बंद करा. कुणालाही ते आवडत नाही. मूर्ख लोकांच्या नादी लागून आपला वेळ वाया घालवू नका. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. कुणावरही लगेच विश्वास ठेवू नका, विश्वासघात होऊ शकतो. आयुष्यात पारदर्शकता ठेवा, परंतु सगळंच उघड करू नका. लोक गैरफायदा घेतात. विनाकारण स्तुती करणारे, जवळीक साधणारे यांचे सुप्त हेतू ओळखा. तारुण्य परतून येत नाही. तारुण्यात बेछूट वर्तन करू नका. तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसं नीट पारखा. ती पारखण्यात चूक झाली तर आयुष्य उद्ध्वस्त झालेच म्हणून समजा. स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर या. आळसामुळं आपले व्यक्तिमत्व, कर्तव्य आणि बुद्धी नेहमीच मागे राहते. मनात न्यूनगंड ठेवू नका. स्वतःला कमी लेखण्यानं स्वतःबद्दलचा आत्मविश्वास कमी होतो. व्यसन व्यक्तीची शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक आणि सामाजिक हानी करते. व्यसनापासून नेहमीच दूर राहा. सतत चिंता, काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते सकारात्मक विचारांनी जगा. नेहमी कुणाच्या तरी धाकात राहणं, सांगकाम्यासारखं वागणं या गोष्टी सोडून द्या. स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं आणि अहंकार निर्माण होतो. अहंकारामुळं दुर्गती येते. रागाच्या भरात उचललेलं पाऊल नेहमी चुकीच्या दिशेला जातं. आर्थिक साक्षर बना, अन्यथा कितीही पैसा आला तरीही त्याची बचत किंवा गुंतवणूक न होता परिस्थिती आहे तशीच राहते. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे मनुष्याचे सर्वात मोठे 6 शत्रू आहेत. हे पहिल्यांदा बाहेर फेकून द्या, तरच आयुष्य आनंदाने जगाल.